नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी झटपटीत आणि चटपटीत झणझणीत असं काकडीपासून थालीपीठ किंवा धपाटे म्हणतात ते कसं करायचं ते बघणार आहोत. तर जे काही साहित्य लागतं ते मी इथं स्क्रीनवर दिलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 2 काकडी घेतलेत, म्हणजे जवळपास पाव किलो काकडी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सर्वात आधी याची साल काढायची. तर या ठिकाणी मी हिरव्या काकडीचा वापर केला आहे. याच्याऐवजी तुम्ही पांढरे जे दुधी काकडी म्हणतात त्याचा वापर केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे साल काढून घेतलेले. त्याच्यानंतर बाऊल घेतला एक मोठा. तर जे काही खिसणीचे 3 साचे असतात त्यामधला मी मीडियम साईजच्या साच्याचा वापर करते आणि हे सर्व जे काकडी आहे ते आपण खिसून घेणार आहोत. तर अशा प्रकारे खिसून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व काकडी खिसून झालेली आहे. तर यामध्ये मी इथं 1 वाटी ज्वारीचं पीठ घेत आहे. जे काही प्रमाण घेचाल ते एकाच भांड्याच्या साहाय्याने घ्यायचं आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन. तर या ठिकाणी 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मी इथं तिळाचा वापर केलेला आहे. गावरान तीळ आहे जे थोडंसं काळपट असतं ते, 2 चमचे तीळ. त्याच्यानंतर 1 चमचा ओवा घेतला आहे. अशा प्रकारे हाताने मॅश करायचं आहे आणि ओवा टाकून घ्यायचा जेणेकरून सर्व ओवा एकत्र येईल. तर हे साईडला काढूया. तर या ठिकाणी मी इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. तर हिरवी मिरची आणि लसूणचा वापर कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या ह्याच्याने. तर हिरवी मिरची आधी मधून अशा प्रकारचे 2 तुकडे करायचे जेणेकरून हे बारीक होईल. तर यामध्ये मी इथं ऑलरेडी आपण मिठाचा वापर केला आहे, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकत आहे. तर अर्धा चमचा मीठ आहे. झाकण ठेवूया आणि एकदम पाण्याचा वापर न करता जाडसर असं वाटून घेऊया. तर अशा प्रकारे वाटून झालेले बघू शकता. आणि आता आपलं जे काही पीठ आहे त्याच्यामध्ये हे सर्व काढून घेऊया. तर यामध्ये तुम्ही पालक किंवा मेथी एकदम बारीक चिरूनही टाकू शकता किंवा गाजरचा वापर, गाजर किसून घेतला तरी चालेल. तर यामध्ये अजून थोडीशी मी इथं कोथिंबीर टाकते. तर सर्व आधी आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या काकडीला जे पाणी असतं त्यामध्ये मिक्स होईल आणि त्याच्यावरून आपल्या पाण्याचा अंदाज येईल की आपल्याला किती प्रमाणात पाणी वापरायचं आहे पीठ मळताना. तर अशा प्रकारे मी सर्व मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतरनं जसं लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मी मळून घेत आहे. तर हे पीठ जे आहे ते मळताना एकदम पातळ मळायचं नाही किंवा एकदम घट्टही मळायचं नाही. जर तुम्ही पातळ मळलात तर ज्यावेळेस तुम्हाला थालीपीठ टाकचाल त्यावेळेस ते चिटकतील. तर मी इथं कांदा विसरला होता, त्यामुळं एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, ते जेणेकरून टेस्ट खूप छान येईल. तर अशा प्रकारे कांदा टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. तर हे साईडला ठेवूया. तर आता थालीपीठ करण्यासाठी इथे एक नॅपकिन अंथरलेला आहे, त्याच्यावर पोलपाट ठेवूया आणि अशा प्रकारे माझ्याकडे पांढरा रुमाल आहे तो ठेवते, जेणेकरून मी स्वयंपाकासाठी वापरते. जसं काय पुरणपोळी वगैरे जे काही आपला स्वयंपाक असतो, थालीपीठ, धपाटे, त्याच्यासाठी हे रुमालचा खास करून वापर करते. तर थोडंसं ओलसर करून पाणी मारायचं आहे आणि त्याच्यानंतरनं जेवढा आपण चपातीसाठी उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं पीठ जास्त घ्यायचं आहे आणि हात ओला करायचा आहे आणि हलक्या हाताने हे पसरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त हाताला जोर लावायचा नाही, जेणेकरून आपले थालीपीठ जे आहे ते कपड्याला चिटकतील. तर अशा प्रकारे हलक्या हाताने मी सर्व पसरून घेतलं आहे. त्याच्यानंतरनं इथं गावरान तीळ आहे ते टाकते आणि अशा प्रकारे होल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत तेल जाईल आणि आपले खुसखुशीत होतील थालीपीठ. तर अशा प्रकारे होल करून घेतलेलं आहे, बघू शकता. अजून थोडंसं करून घेते मी इथं. जे काही प्रमाण घेसाल ते एकाच वाटीच्या साह्याने आपण घेऊन हे थालीपीठ बनवलेलं आहे. तर या ठिकाणी मी इथं तवा ठेवलेला आहे. तवा पूर्णपणे गरम करून मी इथं बारीकवरती ठेवला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा तेल टाकला आहे. सर्व साईडने पसरवून घ्यायचं आहे आणि जे काही आपलं थालीपीठ आहे ते अगदी हलक्या हाताने आपण हे थालीपीठ याच्यावरती टाकणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे टाकायचं आहे. तर हे टाकण्यासाठी पिठाचं प्रमाण योग्य असायला पाहिजे. जर जास्त पातळ झालं असेल तर ते कपड्याला चिटकू शकतं. जसं पाण्याचा वापर लागेल तसं हाताला पाणी लावून आपण हे पीठ ज्यावेळेस थालीपीठ करसाल तेवढं पाण्याचा वापर कमी जास्त करून करून हे थालीपीठ करून घ्यायच्यात. तर 1 मिनटं झालेलं आहे, थोडं सुकलेलं आहे. त्याच्यानंतरनं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि याला दुसऱ्या साईडने भाजून घेणार आहोत. गॅस पूर्णपणे इथं मीडियमवरती ठेवला आहे, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातील. तर जर का तुम्ही इथं मोठा गॅस केलात तर आपले जे धपाटे आहेत किंवा थालीपीठ आहेत ते कच्चे राहतील. तर बघू शकता लालसर असा रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे आपले थालीपीठ झालेले आहेत. तर हे काढून घेते.
तर हे काढून घेऊया आणि सेम याच प्रकारे आपण दुसरंही थालीपीठ करून घेऊया. तर मी इथं थालीपीठ करून ठेवलेलं आहे. तर आता कसं टाकायचं ते दाखवते तुम्हाला, कारण खूप वेळा काय होतं कपड्याला चिटकतं. तर घ्यायचं आणि अशा प्रकारे अगदी अलगद हाताने आपल्याला हे सोडायचं आहे आणि ज्यावेळेस चिटकलेलं वाटेल त्यावेळेस थोडं पाण्याचा हात लावून तिथं लावू शकता. तर अशा प्रकारे लावून झालेलं आहे. तर एखादा मिनटं झाला की त्याच्यावर थोडंसं तेल सोडून घेऊया आणि याला पण थोडंसं लालसर रंग आला की दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. तर बघू शकता दोन तर यालाही लालसर असा रंग आलेला आहे, खरपूस असं भाजून घेतलं आहे. तर जेवढं तुम्ही लालसर भाजचाल तेवढी याची टेस्ट खूप छान येते. तर सेम याच प्रकारे सर्व मी थालीपीठ करून घेतलेले आहेत. तर हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही बटरसोबत, तुपासोबत दोन्हीसाठी किंवा ठेचा किंवा लोणचं याच्यासोबत खूप छान लागतं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.